हॅलो मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजला परफेक्ट अशी पायपिंग कशी करायची हे या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे आपण ब्लाऊज शिवून घेतलेला आहे, फिटिंग बाकी आहे, आपल्याला पायपिंग करायची आहे. आणि कसं असतं ना, पायपिंग परफेक्ट असली तरच ब्लाऊजला छान असा लूक येतो. कोणाला बारीक पायपिंग आवडते तर कोणाला जाड पायपिंग आवडते. हे बघा, उरलेला कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्या अशा 1-1 इंच रुंदीच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहे. आपल्याला जेवढी आवश्यक आहे तेवढी पट्टी आपली पूर्ण झाली पाहिजे. तर अशा तिरकस कापायच्या, सरळ पट्टी कापली तर पायपिंग एकदम परफेक्ट अशी येणार नाही, त्यामुळे अशा तिरकस पट्ट्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. हे बघा, आपल्या पट्ट्या कट करून झालेल्या आहे. आता आपण त्या पट्ट्या जॉईंट कशा करायच्या हे बघणार आहोत. हे बघा, एकावर एक अशी तिरकसच पट्टी जॉईंट झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला एकदम परफेक्ट अशी मोठी पट्टी मिळेल. हे बघा, एकदम सरळ अशी आली पाहिजे. तिरकस जॉईंट केली तरच ती आपल्याला सरळ मिळणार आहे. हे बघा, बघा एकदम अशी परफेक्ट आपल्याला पट्टी मिळालेली आहे. अशा पूर्ण पट्ट्या सगळ्या आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहे. आणि आता आपल्याला ब्लाऊजला पायपिंग कशी करायची हे बघणार आहोत. तर ती पट्टी घ्यायची आणि तिला अशी एक घडी करून घ्यायची आणि तशीच ती आपल्याला ब्लाऊजला गळ्याला जॉईंट करायची आहे. ही बघा, पूर्ण गळ्याला आपण अशा पद्धतीने पायपिंगची पट्टी जॉईंट करून घेणार आहोत. आपण अस्तर जॉईंट करतो त्याच टीपवर ही टीप आली पाहिजे, जेणेकरून आपल्याला एकदम छान अशी पायपिंग करता येईल. पूर्ण गळ्याला आपण ही पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. हे बघा, ठीक आहे. उरलेला कपडा आपण कापून टाकणार आहोत. हे बघा, तर आपण याला आता अशी फोल्ड करायची पट्टी आणि मध्ये म्हणजे आपल्याला जशी पाहिजे तशी, कोणाला जाड हवी असते पायपिंग तर कोणाला बारीक एकदम न दिसणारीही कोणाला आवडते, तर आपण तशा प्रकारे थोडीशी जाड किंवा थोडी बारीक जशी पाहिजे तशी आपण याला फोल्ड करून घेऊ शकतो. तर हा ज्या कस्टमरचा ब्लाऊज आहे त्यांना एकदम बारीक अशी पायपिंग आवडते, त्यामुळे आपण इथे बारीक पायपिंग घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपण त्यामध्ये पायपिंग not पण घालू शकतो, जेणेकरून अजून छान फिनिशिंग येते. तो व्हिडिओ पण आपण बघणार आहोत.
थोडीशी बारीक.
हे बघा, एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग झालेली आहे. बघा, एकदम छान असा लुक येतो, जशी पायपिंग तशी. हे बघा, एकदम परफेक्ट अशी पायपिंग आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.